विद्यार्थ्यांच्या अडवणुकीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आक्षेप. सिल्वर ओक युनिव्हर्सल स्कूलमध्ये शिल्लक फीच्या कारणावरून विद्यार्थ्यांना शैक्षणिक सुविधांपासून वंचित ठेवले जात असल्याचा गंभीर प्रकार समोर आलाय. या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे महानगर अध्यक्ष विजय आहिरे यांनी नाशिक महानगरपालिकेच्या शिक्षण अधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार दाखल केली आहे. विजय आहिरे यांनी सांगितले की त्यांचा मुलगा नर्सरीपासून या शाळेत शिकत असून सध्या सातवीत आहे. शाळेची वार्षिक फी नियमितपणे भरली गेली होती, मात्र मागील 2 महिन्यांपासून आर्थिक अडचणीमुळे थोडी रक्कम शिल्लक राहिली आहे. या कारणावरून शाळेने विद्यार्थ्याला पार्ट बी चे दप्तर, परीक्षा हॉल तिकीट व विविध शालेय उपक्रमांमध्ये सहभागी होण्यापासून रोखले आहे. आम्ही कोविड काळातही एकही रुपया फी न थकवता भरली होती, मात्र 2 महिन्यांच्या थकबाकीसाठी विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर परिणाम करणे अन्यायकारक आहे, असे आहिरे यांनी नमूद केले आहे. शाळेच्या व्यवस्थापनाने स्पष्टपणे सांगितले की फी पूर्ण भरल्याशिवाय विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारच्या शैक्षणिक सुविधा दिल्या जाणार नाहीत. त्यामुळे विद्यार्थ्यांना अभ्यास, क्रीडा, सहली व विविध स्पर्धांमधून वंचित ठेवले जात आहे. वर्षाच्या शेवटी शिल्लक फीची वसुली होत असताना किरकोळ थकबाकीसाठी मुलांना अडवणे योग्य नाही. हा प्रकार फक्त माझ्या मुलापुरता मर्यादित नसून इतर अनेक विद्यार्थ्यांवरही परिणाम होत आहे, असे विजय आहिरे यांनी सांगितले. या प्रकरणात महानगरपालिका शिक्षण अधिकारी BT Patil यांनी तातडीने लक्ष घालून शाळेवर योग्य ती कारवाई करावी, अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने करण्यात आली आहे. या निवेदनाच्या वेळी विजय आहिरे यांच्यासोबत उपाध्यक्ष अतुल पाटील, शहर संघटक प्रवीण आहिरे, कल्पराज भोये व इतर पदाधिकारी उपस्थित होते. पालक व मनसे पदाधिकाऱ्यांनी या अन्यायकारक निर्णयावर त्वरित उपाययोजना करण्याची मागणी केली आहे.
नमस्कार, मी विजय आहिरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्ते आस्थापना विभाग महानगर संघटक तसेच अध्यक्ष. तर आम्ही आज शिक्षणाधिकारी साहेब आपले महापालिकेचे पाटील साहेब यांना आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. निवेदनाचा विषय असा आहे की नाशिक शहरातील नामांकित शाळा सिल्वर ओक युनिव्हर्सल स्कूल अशा प्रकारची शाळा आहे. तिथे माझे मुलं आहे आणि इतर खूप मुलं जातात तिथे. तर तिथे असा विषय आहे की त्यांच्या इन्स्टॉलमेंट वारी पेमेंट आहे, म्हणजे दर महिन्याला काहीतरी 8,000, 10,000, 12,000 अशा टाईप ते दर महिन्याला पेमेंट घेतात. तर मागच्या वेळेसचं पेमेंट लोकांचे क्लिअर आहेत, त्यांच्यामुळे मागच्या वेळेचे 6 महिन्यापूर्वीचे बुक्स त्यांचे रेडी होते. पण आता सध्याची कंडिशन अशी आहे, तर माझाच विषय असा आहे की कमीत कमी दोन इन्स्टॉलमेंटचे म्हणजे 10-12 हजार रुपये इन केस काहीतरी बाकी असेल, तर त्या विषयाबद्दल त्यांनी काय केलं, 3 महिने झालेले मुलाला बुक्स दिलेले नाहीये. बुक्स सेकंड टर्मचे बुक्स येतात पार्ट बी मधले, दिवाळीच्या नंतरचे, ते बुक्स दिलेले नाही. 3 महिन्यापासून शिक्षण अपूर्ण होत आहे. आणि त्याशिवाय मुलाला असं सांगणं त्यांचं की हॉल तिकीट दिलं जाणार नाही किंवा तुम्हाला कुठल्याही शाळेचे फंक्शन असतात त्याला घेतलं जाणार नाही, शाळेच्या सहली असतात त्याला घेतलं जाणार नाही, असं थेट त्यांच्या शिक्षक आहे ते बसलेले असतात तिकडे मॅनेजर म्हणून, त्यांनी मला थेट सांगितलं. पण मी असा विषय त्यांना सांगितला की जर आम्ही तुम्हाला पूर्णच पैसे देत असतो, सर्व शिक्षक वर्ग म्हणतो, सर्वच इंग्लिश मीडियमचा विषय झालाय तो आता, तर जर आम्ही पूर्ण तुम्हाला महिन्याच्या अखेरीस पूर्णच जर पैसे देत असतो तर तुम्हाला अडवणूक करायचं काय कारण आहे? आणि अडवणूक करण्याचा तुमचा तो गुन्हा झालेला आहे, आता गुन्ह्या टाईपच तुम्ही वागताय. ते म्हणे नाही, ते तुम्ही वरती बघून घ्या, पण आमचे असेच रूल्स आहेत. तर मग असे रूल्स मला मला महानगरपालिकेला किंवा सरकारला विचारणं आहे, तुम्ही विद्यार्थ्यांची अडवणूक करू शकता का? असे तुमच्या नियमामध्ये आहे का? आणि काही ठिकाणी तर असा विषय आहे की विद्यार्थ्यांना बाहेर बसवून ठेवतात. आता इतके विद्यार्थी असतात, त्यांच्यामध्ये त्यांचा मानसिक त्रास होतो, त्यांच्या मनावर परिणाम होतो विद्यार्थ्याच्या फीवरनं म्हणा किंवा ना. आणि असं काही नसतं बा, प्रत्येकाची कंडिशन असते, कधी पैसा येतो कधी जातो. पैशाचा विषय हे पैशासाठी हे करताय का शिक्षण अपूर्ण करण्यासाठी करताय, हा आमचा सरळ सरळ सवाल आहे. आणि तसंच या जितक्या इंग्लिश माध्यम शाळा आहे त्यांच्यावर प्रशासनाने कारवाई केलीच पाहिजे. तर अशा प्रकारची तुम्ही जी अडवणूक करताय ती खूप खूप म्हणजे घाणेरड्या प्रकारचीच अशी अडवणूक आहे त्यांची वाली. आता तुम्ही याच्यावर काय कारवाई करता हे आम्हाला बघणे आहे, आम्ही याचा पाठपुरावा घेणारच आहोत, पण कायद्यानुसार त्यांच्यावर कारवाई करेल अशी आम्ही विनंती करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.